नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी आज आलो आहे ताज कुलाबा. हे पाठीमागे माझ्या गेट ऑफ इंडिया, हे आहे ताज कुलाबा पाहू शकता. आणि आता वाजलेत रात्रीचे नऊ. ती समोर आहे बी एस टीची बस. जर माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करा प्लीज. हे आहे गेट ऑफ इंडिया. रात्रीचे नऊ वाजले, अजून पब्लिक भरपूर आहे.
लेने पड़े तो कोई और आके बैठ जाएगा आज ना कल तो मिलेगा ही मिलेगा।
आणि हे ताज कुलाबा, ताज हॉटेल कुलाबा. आणि हे आपली पब्लिकला फिरायची बस. इथून gate of India, gate of India, Girgaon Chowpatty वगैरे तो पर्यटन स्थळ फिरून आणते. तिकीट मला वाटतं किती आहे, दोनशेच्या आसपास असणार. भरपूर फिरवते. प्रेक्षणीय स्थळ आहे बस ही बघा. जिकडे इकडे मुंबईची फिरायचे आहेत, गिरगाव चौपाटी, आता ताज इथे आलेली आहे, नरिमन पॉईंट, इकडे वाळकेश्वर वगैरे फिरून ती बस इथे लावते. आणि हे आपली जेटी, तर भरपूर पब्लिक आहे. ते ताज हॉटेल रात्रीचा सीन, रात्रीची राहायची, भरपूर पब्लिक आहे बघा अजून. आणि ही आपली छोट्या बोटी लागतात इथे. मी मागे पण सांगितलं होतं, छोट्या बोटी लागतात, प्रायव्हेट बोटी इथे. आणि ह्या आतमध्ये बोटी आता पार्किंग केलेलं आहे. हे बघा, आणि हे आपला ताजच्या बाजूचा व्ह्यू. छोटासा व्हिडिओ आहे, जर मला आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट करा.
हे बघा, आता बस चालले. प्रेक्षणीय स्थळे, प्रेक्षणीय स्थळे बस. ही आहे आपली रात्रीची मुंबई. मुंबई जरी चोवीस तास ठेवली चालू तरी चोवीस तास काहीच राहणार असं हे मुंबई शहर आहे. चला तर मग आता व्हिडिओ इथेच थांबवतो. परत एकदा माझा व्हिडिओ आवडला असेल छोटासा तर लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद. बघा, तिकडे तिकडे कोपऱ्यावरती बस येतात चर्चगेट आणि सी एस टीवरून. त्या बघा, ते बसते बघा वरती. तिकीट आहे बारा रुपये, ए सी तिकीट आहे मस्त पैकी. पण टॅक्सीवाले इथे भरपूर पैसे घेतात, तीस पस्तीस रुपये घेतात एका सीटचे. तर तिथून बारा पण तुम्ही ए सीमध्ये जाऊ शकता, हे पण तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चला मग. हॉटेल ताज, ताज चेंबर, रात्रीची मुंबई.